कॅनडा.
काय पाय दाखवू तुझा भाजलाय तो, बघू दे बघू दे पाय बघू दे
हा ठेवला ना दिवस.
पाय बघू दे.
पाय ठेवला ना पायावर पाय त्याचा. तुला ह्या पायानं त्या पायावर ठेवतात नाही येत ना.
हे बघा पाय भाजलेला आईचा. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मी घरी आहे, घरामध्ये काय चाललंय सध्या काम वगैरे चालू आहे, दाखवतो तुम्हाला. तर मी वरती आलो आहे आमच्या गॅलरीमध्ये. इथे हे बघा गॅलरी आमची केवढी आहे, हाईट थोडी छोटी आहे तर वाढवायची सुद्धा आहे तिला. इकडे बघा, इथे आम्ही रात्री झोपतो. हा फॅन वगैरे दिसत असेल तुम्हाला. इकडे बघा चटे वगैरे आहेत, सर्व चादर वगैरे इथे आहेत. आम्ही इथे रात्रीचं झोपतो, म्हणजे तिघे चौघे जण आहोत, गावातलेच आहेत. माझा भाऊसुद्धा इथे, आम्ही इथे झोपतो रात्रीचे. आणि हा इथून व्ह्यू बघा, तुम्हाला समोरचा कॅमेरा करून दाखवतो. हा गॅलरीतून बाहेरचा व्ह्यू बघा तुम्ही, हिरवंच हिरवं. हे रामफळीचं झाड आहे आणि इकडे हे काकांचं घर, काकांचं घर आहे आमच्या. गाडीसुद्धा दिसत असेल तिथे, गाडीसुद्धा आहे. हा खालचा पॅसेज आहे आमच्या इथून वर जायचा. इकडे घरसुद्धा दिसतात गावातली थोडीफार. इकडे हे बघा <laughs> इकडे दाखवतो तुम्हाला वरती अजून हा पत्रा लावलेला आहे पाऊस पाऊसा कारणामुळे. आणि इकडे बघा वरती हा जो घर दिसतोय तो सुद्धा आपलाच घर आहे, माझंच घर आहे तो सुद्धा. आणि ही टाकी वगैरे दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे हिरवं दिसत असेल संपूर्णपणे. इथे ही दिसते तुम्हाला, ही नाचणी लावलेली आहे, ही गवतासारखी जी दिसत असेल ही नाचणी लावलेली आहे इथे. चला घरात दाखवतो तुम्हाला आई बाबा काय करतायत ते. हे बघा माझा स्नॅप काढते. ही आमची गुड्डी. <laughs> ही बघा लाजतंय गुड्डी. हे घर बघा, हे आताच झाले एक पाच सहा दिवस झाले प्लास्टर केल्यावरती आणि स्लॅबसुद्धा केलं आहे. ही एक खोली इकडे, इकडे सुद्धा खोली. हे आताच आम्ही सामान घेऊन आलो आहे, कारण का उद्या लाद्या लावायच्या आहेत घरामध्ये. तर हे ढोल आहेत आमचे, दोन ढोल दोन टिमकी, हे टाकी, हे तांदूळ वगैरे आणि बाकी सर्व सामान वरती घेऊन आलो आहे आता. इकडे झाले दोन दिवस झाले. हा जिनासुद्धा बनवला आहे इकडे बघा, जिना बघा, हा अशा टाईपमध्ये जिना बनवला आहे. अजून काढले नाहीत, कारण का एक दहा पंधरा दिवसामध्ये ते काढायला येणार तेव्हा काढतील. उद्यापासून लाद्या लावायला सुरुवात होणार आहे. आणि इकडे हे सर्व सामान आणलं आहे आम्ही, आत्ताच आणलं आहे. गेल्यानंतर आई आणि बाबा काय करते तुम्हाला दाखवतो. किचनसुद्धा दाखवतो इकडे बघा, आमचं किचन आहे, हे आम्हीच बांधलं आहे. आणि या लाद्यासुद्धा लावल्यात किचनला, बाकीच्या लाद्या अजून लावायच्या बाकी आहेत. इकडे दाखवतो, हे इकडे टॉयलेट वगैरे, आंघोळीला वगैरे मोरी आहे. इकडे बघा आई बसले, बाबा इकडे काम करतायत.
सर्व पसारा आहे अजून.
हे बाई ना बाकी पिशवी आली त्या सिमेंट पांढरे सामानाचे सामानाचे द्यायचे नको.
इकडे दुकानसुद्धा आहे.
हो, ते फोटो सांगा ते मला
कुठे दुकान काय खायला गेले?
हो तर थांबा आता.
<laughs>
हे पण दाखव.
हे बघा,
पिशवी आण. या आपण सामान आणतात त्यातून. जास्त पण लहान असेल तर काय माहिती.
हे महामानव नानासाहेब यांचं म्हणजे पुस्तक आणि यांचे सर्व या पुस्तकामध्ये दिलं आहे.
पुढं बघ, पुढं.
पहिल्या पहिल्या स्टार्टिंगला नाना स्वामीचा कार्यक्रम फर्स्ट टाइमवर आहे
हे बाबा कधी भेटलेले आहे? म्हणजे कुठं होता कार्यक्रम? पुण्यात.
पुण्याला. हा बघ हा फर्स्ट टाइमवर,
पुण्यात ज्या वेळेला नानासाहेबांचा ज्या वेळेला कार्यक्रम होता त्यावेळेला ही पुस्तकं आणली होती पुण्यावरून, तेव्हा भेटली होती, त्यावेळेला घेतली होती.
पहिल्याच टायमाला पुण्या पुन्हा. आणि हे हा आपल्या इथं असेल.
हे आई बघा आणि हे बाबा. हे सर्व आवरावर चालू आहे आता, कारण का उद्या लाद्या लावायला सुरुवात होणार आहे इथे घरामध्ये. इकडे सिमेंट वगैरे आणलं आहे, सर्व पसार आहे घरामध्ये. <laughs> काही बघ काय खाते कुठे, काय खाते बघू दे, काय आहे बारक्या पोरांचं आहे. <laughs>
हा बघ, एक आपल्या दोन आपण मी बैठकीला बस.
हे बघा दुकान इथे, आम दुकान ठेवलं इथे. आणि ह्या लाद्या आणल्यात आम्ही परवा, लाद्या आणलेल्या तिथे, लाद्या आणून ठेवले तिथे. आणि ही रेतीसुद्धा आहे आमची इकडे. आणि इकडे मधमाशीचा पोळा बघा चिकूया झाडावरती दिसतो इथे. आणि इकडे सर्व फुलझाडं वगैरे आहेत. आणि हे आमची आता बोरिंग पाडली नवीन, तिचे मीटर आहेत, म्हणजे चौघांमध्ये पाडले ते चार मीटर दिलेत, ते काढायचे आहेत, आता एकच करायचं इथे. हा विवेक आलाय. कुठंच रे विव्या, कुठं देस, कुठं देस? देऊच्या इकडे वरती चाललाय विवेक. विवेक आज तर कुठे खेळायचं संध्याकाळचं? बोलत नाही रे मला. पहिला विचार कर, फिरायला आपण काम वगैरे चालू असं ना. नाही रे, जिम बंद केलं सध्या.
कॅनडा.
काय पाय दाखवू तुझा भाजलाय तो, बघू दे, बघू दे पाय, बघू दे
बरं आता
हा ठेवला दिवस पाय ठेवला ना पायावर पाय त्याचा.
पाय, बघू दे.
तुला ह्या पायानं त्या पायावर ठेवतात नाही येत ना.
हे बघा पाय भाजलेला आईचा. आई किती दिवस झालं? पंधरा दिवस झालं, म्हणजे सुकला आता बऱ्यापैकी पाय.
रत्न्या तो फोटो काढायचा ना फोटो काढायचा.
हे सगळं गणपत करूया.
हां
लालबागच्या राजाचा फोटो आहे ना,
हा असू दे, हा इथनं कट होईल.
मग काय करायचं आहे?
तो फोटो खराब झालेला दिसते तुम्हाला लोकांना?
ती फ्रेममधला तो काढून हा टाकायचा आहे.
हां हां
खराब झाला खराब झाला करू नका. आता गेलं तेव्हा सांगताय फोटो गणपतीचा बघूया,
बघितला
हम्म.
तो देतो सांगताय आम्ही बाबा आले तुम्ही जा बाबा
बघितला बघितला मी किती ठिकाणी बघितला. माझा लक्ष होता फोटोवर, ते सांगा नको पाहिजे. मी तिथनं बघितलं होता परवा, पण मला एक पण नाही दिसला. तू काय सांगा नको.
ती लहान तिथं मी माझा फोटोवरच लक्ष होतं.
हे तुझी I D दाखवते.
हा तुझं हे हे बघ.
हायस्कूलची वाटतं नाही, कॉलेजची आहे.
हे ती दोन्ही पण दिले.
बारावी वाणिज्य.
याच्यात तुला तुला
हा अकरावीचा.
आणि हा कधीचा आहे? हा अकरावीचा आहे. आणि हा काय आहे? हा पास आहे वाटतं.
पास आहे.
हा पास म्हणजे आम्ही बसमधून जायचो त्यावेळेला हा पास असायचा असा.
त्याच्या पाठी
फोटो बघा, माझा जुना फोटो बघा कशात. हम्म? हे पास दाखवायची बसला.
मोबाईल कशाला काढला खाली?
कुणी काढला हा होता? कुणाचा आहे तो?
दोन्ही फोटो सेम आहे.
अजून काय कुठे याच्यात?
कुणाचा आहे तो?
हा बघा बसचा पास इकडे बघा.
हा इथे होता.
अशा पद्धतीमध्ये पास मिळायचा आम्हाला बसचा. काय बोलतोय? ह्या सर्व ट्रॉफी आहेत, मालिकावीर बॉलिंगच्या वगैरे मिळाले मला सर्व. हे पिशवी कुठे टाकायचे? वरती.
ते या खोक्यात खोक्यातला का तर घमेला घमेला झाला.
हा बघा, हा लाकंदा आमचा केला खाता केला का ते केला. आपण असतो रात्री झोपायला वरती, आम्ही झोपतो रात्री. हा पलट केला का तर का तर पडला पळाला तो. हे आता आले बाहेर गेले होते. हा बघा, हा पप्पू दावा कसा केला का ते. हा बघा, इकडे बघा सर्व जेवायला बसलेत. हे बघा शाहू शाहू, हस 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 हस. हे बघा, हे बघा सर्वजण जेवायला बसले. आता आम्ही जेवून उठलो. इकडे काल आषाढी एकादशी झाली, तर आज उपवास आहे. उपवास असतो काकांचा उपवास असतो, तर आज उपवास सोडला होता तो. तर त्यासाठी इकडे बघा सर्वजण जेवायला येतात घरी. इथेच माझं जुनं घर होतं या घरावरती, पण ते काही कारणामुळे जळालं आणि आम्ही नवीन घर बांधले वेगवेगळे. इकडे बघा आता जेवत आहेत सर्वजण. इथं जरा कंटाळा आला दुपारी बसून बसून, आता चाललो पोहायला जरा. इकडे बघा बाकी दोघे जण खाली गेलेत. चला जाऊया आपण पोहायला. एक दिवस झाले पोहलो सुद्धा नव्हतो, चाललोय आता. इकडे बघा, आणि हा जंगल बघा कसला वाढलाय. तर इकडे बघा बऱ्याच दिवसांनी आलोय, पण हा बघा पूर्ण चौकोन वाटतोय, असा स्विमिंग पूल सारखा वाटतोय पूर्ण. निया निया पाणी आहे इकडे बघा तुम्ही, खालचं सुद्धा दिसतंय एकदम, खाली जी माती आहे ती सुद्धा दिसतंय. आणि इकडे बघा पोहताय ते बघा, उड्या टाकल्यात पाण्यामध्ये. आणि पाणी बघा तुम्ही कसला वाटतोय. अरे लागेल ना, जा बघू दे खाली किती खोल आहे बघूया. इकडे बघा
अजून खाली अजून खाली हा
अजून खड्डा आहे. गेलास पूर्ण खाली? पूर्ण गेलास खाली?
हा बघ
तिकडे तिकडे जा, त्या साईडला जा, पाठीकडे जा, पाठीकडे. हा इथे जा खाली. तो बघा, तो बघा किती खाली गेला. हा <laughs> त्याच्यावरती अजून एक छोटा मुलगा उभा राहील, एवढा खोल आहे या साईडला.
खोल आहे रे. उंच कवी
ही बघा, बरीच वर्ष झाली लोक म्हणतायत या वर्षी विहीर जाल, पुढच्या वर्षी विहीर जाल, या वर्षी जाईल, पण विहीर काय आजपर्यंत विहीर काही तुटलीच नाही. कारण का विहीर तर हे बघा बाजूला बघा विहीर कशी गेलं आहे, खड्डे खड्डे तुम्हाला दिसत असतील विहिरीच्या इथे बाजूला पूर्णपणे विहीर गेलं आहे. जर तुम्ही इथे हुंडा मारलात जोरामध्ये तर विहीर हलते पूर्ण. विहिरीचं पाणीसुद्धा बघा किती निय निय आहे. आता बघा खाली गेल्यावरती सुद्धा तो दिसेल बघा. जा खाली जाऊन आता बघा हा खाली गेला तरी पण तो दिसतोय बघा वरून. एवढं निय पाणी आहे विहिरीचं, एकदम भारी पाणी आहे. बॉल मारला याने. हम्म हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा आमचा अँटिक पीस. हा बघा, हा बघा साबण लावून कसा रे, हा बघा.
साबण नाही इकडे आणलं, आता साबण घेऊन ये इकडं.
हा आईला साबण लावून उडी टाकला आता साब. हा बघा, हा बघा
हो जबरदस्त
साबण साबण लावून डायरेक्ट विहिरीत आला. हा बघा टी शर्टचा कलर आणि पाण्याचा कलर एक वाटतं याच्या, <laughs> एकदम निळा निळा. एक तर मित्रांनो हा बघा एकदम शांत वातावरण, आणि शांत वातावरणात पोहायची मजाच एक वेगळी आहे. आणि गावाला आल्यानंतर, कोकणात आल्यानंतर ही मजाच खूप वेगळी आहे. कारण का गावात जाऊन अर्धा अर्धा किलोमीटरवर आल्यानंतर हा डोहा आणि विहीर आहे. इकडे कोणीच नाही, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि शांत वातावरण. इकडे बघा, हे बघा साबण लावतायत आणि उडी टाकतायत आता. हा बघा, <laughs> हा बघा साबण लावून उडी टाकतायत. टाक. आता जर पाऊस असता ना तर हा अजून भरला असता, कारण का इकडून पाणी येतो आणि एक इकडून पाणी येतो. हा बघा, हा घे, हा घे. हे बघा, हे दोघे जण आले अजून.
बर क्या
हा बघा विशाल आणि चिनू. आता
अरे
बॉल आला का? हे दोघे जण आले अजून. हे बघा पोलो, खूप मजा आली. आणि इकडे बघा, हा बघा आता आला <laughs> पोला नाही तो, गाड्या बघितल्या ना आमच्या, आणि आला तो. मजासुद्धा आली, बघितली तुम्ही व्हिडिओमध्ये. आता चालूच घरी.
टेटवलीत नेशील हा सांग.
ही बघा, हा बघा किती किक मारते, गाडी चालूच नाही होत आहे.
टेटवलीत काय सांगण्याला असा?
हा बघ विशाल काय आहे एवढे एवढ्याच्या
करंडस करंडस
आता काय
की गलगत जाते खाली. हा
हे फिक्स ना.
<laughs> बापरे, चा गाड्या बघ, ही बघ किती मानान किक म्हणे हलकत जाते का खाली? हा अटकते की हलकत जाते? हा बापरे, डन डन डन. अरे बापरे, चालू झाले आहे इकडे.
नागराला बदनाम जाऊ.
<laughs> चला चला. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.